प्रथमतः तुमची ही शैक्षणिक कारकीर्द यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल मनःपूर्वक शुभेच्छा. एक विलक्षण योगायोग म्हणजे त्याच काळामध्ये मी माझी BHMS पदवी पूर्ण करून तुमची स्वप्नपूर्ती केल्याचा मनस्वी आनंद होत आहे आणि तुमची कुलदीपक ही कथा आपल्या घरातच सार्थकी केल्याचा समाधान होत आहे. केवळ तुमच्या आणि आईच्या जिद्दीच्या जोरावर मी डॉक्टर झाले. जणू मला जगण्याची मशाल दिलीत. त्याच जोरावर मी भावी आयुष्यात यशस्वी होईन. तुमची मी मनापासून ऋण व्यक्त करते. तुमच्या काही आठवणींना उजाळा देण्यासाठी लिहिलेले हे एक शुभेच्छापत्र.
कर्तव्यपूर्तीची 3.5 दशकं. परवाच्या 17 तारखेला तुम्ही वयाचे 58 वर्ष पूर्ण केलीत. 58 पावसाळे अनुभवून सर्वांगाने बहरलेल्या अशा तुमच्या संपन्न व्यक्तिमत्वास जन्मदिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. 30 नोव्हेंबर 2017 या दिवशी आपण आयुष्याच्या वळणावरील एक महत्त्वाचा टप्पा पार केलात. तो म्हणजे टप्पा सार्थकतेचा, पूर्णत्वाचा, सुखप्राप्तीचा, टप्पा सेवानिवृत्तीचा. 35 वर्ष 3 महिने आणि 15 दिवसाच्या या शैक्षणिक क्षेत्रातील प्रदीर्घ आणि प्रामाणिक कारकिर्दीवर टाकलेला आहे एक कटाक्ष. 12 मे 1982, वार बुधवार. सांगोला तालुक्यातील एखतपूर गावातील विद्यामंदिर हायस्कूल येथे पहिल्यांदा तुम्ही मुलाखतीसाठी म्हणून गेलात. तुमची जिद्द, चिकाटी, प्रयत्न यांना यश आले आणि एक तांत्रिक शिक्षक म्हणून तुमची नियुक्ती झाली. एका पोत्यामध्ये काही जीवनावश्यक लागणारं असं साहित्य घेऊन नशीब आजमवण्यासाठी म्हणून तुम्ही एखतपूरच्या माळावर दाखल झालात. 17 ऑगस्ट 1982 या शाळेतील तुमचा पहिला दिवस आणि तेथूनच या प्रवासाला सुरुवात झाली. असाच एक आठवणीतला दिवस म्हणजे 30 नोव्हेंबर 1982. फरक वजा जाता 248 रुपयाचा पहिला पगार तुमच्या हाती आला आणि अतिशय आनंदाने तुम्ही तो मनी ऑर्डरने बाबांना पाठवलात. मग बघता बघता अनेक कठीण प्रसंगाला तोंड देत त्या माळावरील मातीत पाय रुजून गेले. ग्रामीण तळागाळातील विद्यार्थ्यांच्या मनाशी जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेऊन तुम्ही त्यांना मार्गदर्शन करण्यास सुरुवात केली. ज्ञानदानासोबतच माणुसकीही तितकंच कमवत गेलात. शाळेतील प्रत्येक जबाबदारी अगदी चोखपणे पार पाडत गेलात.
24 मे 1983 तुमच्या प्रत्येक कामात खंबीर साथ देण्यासाठी, प्रत्येक प्रसंगात अगदी सावलीप्रमाणे सोबत राहण्यासाठी म्हणून तुमची अर्धांगी म्हणजे आमची आई तुमच्या आयुष्यात आली. रंगमंचावर एखादं नाटक करायचं म्हणलं की बॅकस्टेज सांभाळणं किती कठीण आणि महत्त्वाचं असतं सर्वांनाच माहिती आहे. आणि हा तर मग आयुष्याचा चित्रपट होता आणि त्याचं बॅकस्टेज सांभाळण्याची जबाबदारी आईने घेतली आणि अतिशय खंबीरपणे पार पाडत राहिली. पत्नीची साथ लाभताच तुम्ही शालेय जीवनात एखाद्या कामगाराप्रमाणे श्रमत गेलात. तुमचं कल्पक मन एखाद्या कारागिराप्रमाणे रमत गेलं. तुमचा आत्मा एखाद्या कलावंतासारखा रंगत गेला. अशा तिहेरी तंद्रीत कारकीर्द कशी पुढे सरकत राहिली समजलं देखील नाही. लोखंडाला परिसाचा स्पर्श व्हावा आणि त्याचं सोनं व्हावं, अगदी तसंच तुमच्या सानिध्यात आलेल्या कित्येक विद्यार्थ्यांच्या आयुष्याचं सोनं तुम्ही केलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं करत असतानाच एक वडील म्हणून देखील तुम्ही आम्हा तिघांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलत. वेळोवेळी चांगल्या आणि वाईटाची जाणीव करून दिलीत. अशा सर्व जबाबदारीतून वेळ काढून तुम्ही स्वतःची लेखनकला जोपासलीत. कथा, कविता, नाटक, नाट्यछटा यातून समाज प्रबोधन आणि मनोरंजन केलं आणि अजूनही करत आहात. कुलदीपक ही पहिले नाट्यपुस्तक 27 जानेवारी रोजी प्रकाशित केले. त्याचे असंख्य प्रयोग ठिकठिकाणी सादर झाले आणि तितकीच वाहवा देखील झाली. तुमच्या या लेखनकलेला पावती लाभली ती 15 फेब्रुवारी 2015 रोजी बेळगाव येथील 12व्या गुंफण साहित्य संमेलनात तुमच्या लाल दिव्याची गाडी या कथेला राष्ट्रीय पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. जवळपास 36 वर्षांचा हा प्रवास एका कागदावर काही शब्दांमध्ये बांधणं खूप कठीण आहे. अखेर 3.5 दशकांची ही स्वच्छ अशी कारकीर्द कालच्या 30 नोव्हेंबरला पूर्णत्वास आली. खरं तर एक शिक्षक कधीच सेवानिवृत्त होत नाही. त्याचं ज्ञानदानाचं कार्य आजन्म सुरूच राहतं. अजून बरंच काही आम्हाला तुमच्यापासून आत्मसात करायचं आहे. ज्याच्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तो स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो. हीच शिकवण आम्हाला तुमच्या कृतीतून जाणवते आणि तीच आत्मसात करण्याचा प्रयत्न करत आहोत.
ज्यांच्या कर्तृत्वाच्या पायावर आपण यशाची शिखरे चढत आहोत असे आपले बाबा, त्यांच्या सत्कार्याचा सुगंध नातू शंभूच्या रूपाने नेहमीच आपल्यासोबत राहील आणि आपणास प्रफुल्लित करत राहील. शेवटी तुमच्या या जीवनरूपी नभोमंडलात स्थिर आनंदाचा ध्रुवतारा सतत तेजोमय राहावा ह्याच शुभेच्छा देतो. धन्यवाद. शिवानंद शशिकांत राजश्री आणि समस्त तडवळकर परिवार.